आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक वजा 2024 च्या अनुषंगाने सांगोला पोलीस ठाणेकडील आरोपींवर MPDA कायद्याअंतर्गत फौजदारी कारवाई. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक वजा 2024 च्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साऊ सोलापूर ग्रामीण यांनी सांगोला पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर आळा घालण्यासाठी तसेच कायद्याचा त्यांचेवर कडक व तात्काळ प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे स्तरावर खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. 1. आरोपी नाव ऋषी उर्फ ऋषिराज सतीश बाबर, रा. सोनंद, आ. सांगोला, जी. सोलापूर यांचेवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यांचे 1 वर्षासाठी एकगड कारागृह, पुणे येथे स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. 2. सांगोला तालुक्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार खमे समाधान दत्तू गोरे, रा. महिम, ता. सांगोला, जी. सोलापूर यांचे एकूण 02 वर्षाकरिता, मंगेश राजकुमार रायचुरे, रा. नाजरा, ता. सांगोला, जी. सोलापूर यांस 2 वर्षाकरिता व शहाजी विलास म्हटे, रा. वाडेगाव, ता. सांगोला, जी. सोलापूर यांस 18 महिन्यांकरिता महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 प्रमाणे जिल्हा सोलापूर, सातारा, सांगली व पुणे येथून हद्दपारीचे आदेश बजावण्यात आलेले आहेत. 3. सांगोला पोलीस ठाणे येथे फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 अंतर्गत अ. कलम 107 प्रमाणे एकूण 437 प्रस्ताव, ब. कलम 109 प्रमाणे 01 प्रस्ताव, क. कलम 110 प्रमाणे एकूण 30 प्रस्ताव, ड. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 चे कलम 93 प्रमाणे 12 प्रस्ताव पाठविण्यात आलेले आहेत. तसेच आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक वजा 2024 च्या अनुषंगाने सार्वजनिक शांतता तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने सांगोला पोलीस ठाणेकडील उर्वरित आरोपींवर MPDA कायद्याअंतर्गत फौजदारी प्रक्रिया संहिता अधिनियम 1973 चे कलम 1,07,110 प्रमाणे व महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 चे कलम 93 प्रमाणे कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा व माननीय ओ. निखंडाळे सांगोला पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाणेकडील तपास पथक करीत आहे.